नमस्कार, मी एक रामाचे गीत गाणार आहे. रघुकुळात जन्म त्याने घेतला, रघुकुळात जन्म त्याने घेतला, अमर तो राहिला राम माझा, अमर तो राहिला राम माझा, अमर तो राहिला. रघुकुळात जन्म त्याने घेतला, रघुकुळात जन्म त्याने घेतला, अमर तो राहिला राम माझा, अमर तो राहिला राम माझा, अमर तो राहिला. चैत्र शुद्ध नवमी दिनाला, चैत्र शुद्ध नवमी दिनाला, कौशल्याच्या पोटी राम जन्मला, कौशल्याच्या पोटी राम जन्मला. एक पत्नी पाहिले त्याने वचनाला, एक पत्नी पाहिले त्याने वचनाला, अमर तो राहिला राम माझा, अमर तो राहिला राम माझा, अमर तो राहिला. वशिष्ठ मुनीने विद्या दिली, वशिष्ठ मुनीने विद्या दिली, जनहितासाठी कामी आली, जनहितासाठी कामी आली. धनुर्विद्येत पारंगत जाहला, धनुर्विद्येत पारंगत जाहला, अमर तो राहिला राम माझा, अमर तो राहिला राम माझा, अमर तो राहिला. रावणाचा गर्व हरला, रावणाचा गर्व हरला, ध्यानी मने राम उरला, ध्यानी मने राम उरला. अहिलेच्या उद्धार त्याने पोहोचला, अहिलेच्या उद्धार त्याने पोचला, अमर तो राहिला राम माझा, अमर तो राहिला राम माझा, अमर तो राहिला. रघुकुळात जन्म त्याने घेतला, रघुकुळात जन्म त्याने घेतला, अमर तो राहिला राम माझा, अमर तो राहिला राम माझा, अमर तो राहिला.
नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.